आय बापाची लाडाची लेक मी लाडी, चोली पिवली गो नेसलय अंजिरी साडी. आय बापाची लाडाची लेक मी लाडी, चोली पिवली गो नेसलय अंजिरी साडी.
बाबा रे ह्याच्यातून
चल.
घालतील डोळ्याच्या बुबुळात.
तर बघा मंडळी, या ठिकाणी आपल्या जानुच्या आज वाढदिवस आहे. आपल्या महाराष्ट्राची लाडकी, महाराष्ट्राची super superstar, reel star, YouTube star, TikTok star Janu या ठिकाणी. त्या ठिकाणी आता जानुचा वाढदिवस चालू आहे आणि तिच्या स्वतः मेकअप करतात तिची आंटी. आणि बघा, हे बघा तिच्या मैत्रिणी. हाय करा ग माय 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 माय, हाय करा, हाय करा. अगं, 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 काय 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 काय. इकडे बघा आपली सगळ्यांची फेवरेट, सगळ्यां तुमची आमची सगळ्यांची फेवरेट नकुशा या ठिकाणी तिचं औक्षण करण्यासाठी ताट घेऊन उभा राहायला लागली. इकडे पुन्हा ऋतुजा, अगं माय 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 माय. इकडे पुन्हा आई आपलं हायच नारळाचं पाणी पिऊ पिऊ जार आहे सकाळपासून
कवा पिले बाबा, एकदा पिले त्यांनी माझ्या अंगाला सुद्धा लागायचं नाही तुझ्या असल्या गोखण्या गोखण्या.
दुखायला लागले.
असल्या बोलल्या ना बाई, खरंच काय खाल्ल्याला अंगाला नाही लागायचं असल्या आई.
हो लागत नाही.
माणसाच्या मध्ये सोडून जाईल ते खाते.
सोडून जाते ना सोडून इमानदारी, त्यात काय खोटं नाही.
त्याच त्याच्यात एक होईल एक.
हा थांबा, गप बसा, गप बसा. आता इकडे जानुची मम्मी पण लागली बोलायला काहीतरी.
हा
गम
हा, माझ्या दिरानं खाल्लेलं असं आम्ही जर काय खाल्लं तर असं बाहेर पडावं लागतंय ते आपण मत्या
इकडे बघा आता,
बया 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 बया, नकुशाची वर्दळ होती की चाकू आणायला म्हणजे लवकर केक कापा.
इकडे बघा, इकडे बघा, स्वतः जानुचं नाव काढलंय बाबा.
काय काढता?
दिष्ट काढता, दिष्ट काढता कुत्र्या मांजराची, आजी आजोबाची,
काय काढता? कोणाची?
त्याच्या माईची आणि त्याच्या आजाची,
त्याच्या माईची, बापाची, घरातल्या म्हाताऱ्या माणसाची, भावाची, बहिणीची, आलेल्या मैत्रिणीची,
बाकी कुणाची होत नाही, कुणी न्याळीत नाही त्याला.
हा,
जानुच्या. होय, काय काढताव?
सगळ्याची आलम प्रीतीम दुनियाची.
दिष्ट काढताव. हो, सगळी तुरतीन दुनिया बघा यायला तुमच्या
काय करता?
ते ओम्या खरंच ओम्या दिमागात पडलेला आहे हो तिकडे.
दाताला इथं.
अच्छा मायरा, अच्छा मायरा, अच्छा मायरा.
बायको कधी द्यावी काय माहिती.
नमस्कार मित्रांनो, आज आहे का माझ्या आत्याबाईचा म्हणजे मोठ्या बहिणीचा, माझ्या सासूबाईचा वाढदिवस आहे.
हा, मोठ्या मामाची मुलगी हाय, वहिनी
मोठ्या मामाची मुलगी आहे म्हणजेच माझी वहिनी लागती या.
वहिनी, हा असं म्हणावं लागत.
बघा किती केक मस्त मस्त बनवला. तिचा आज बर्थडे आता तिने आहे का सगळ्या मैत्रिणीला बोलवलंय.
केक किती मस्त बनवला, केक किती मस्त बनवला.
बघा
हम्म, छान बनवला.
त्यांना असं झालं असेल कधी कापून कधी खाऊ.
आवला आवला लवकर उरका.
सायलेंट व्हा, सायलेंट व्हा. तुझा आवाज.
तिकडे जाईन तिथे.
फुटायला पाहिजे.
चिटकावायचा बाई बोट चिटकावल्यावर.
वहिनी हातार बघा कसलं आहे. हे हातार बघून घ्या तुम्ही. ते आमच्या वहिनीच्या हातात फुगा. दाद्या इकडे फुगा नाही तर बघ.
बाई कुठे गेल्या आता? बाई बर्थडेला गेला का नाही कुणाच्या ववाळायला लावलं की नीट मोरी दिवा न्यायचा.
नाकाला चिटकवायला.
त्या बाबाचे केस जळाले पाहिजे.
बस गे बाई.
बघ.
कसे
त्याला गोष्ट आल्यावर
जरा सोडायचा.
अरे गाण्याच्या बाळाच्या सुद्धा येत नाही.
पटापट घ्या उरकत.
का तुला नाही आता भी बसायली का घाई गडबड.
होय बाबा मामा मला लावा. काय लावा?
आणि आमची पूजा मामी करून गेलेली आहे, तिला शब्दाने दुखू नका.
होय.
ए युट्यूबला काय करू नका.
सुनबाईला आता शब्दानं कुणी दुखवू नका का केक वर अशी नजर हाय. अगं माय माय असतं म्हणली असं कसला केक आण
माय मला फुलं खाऊ घाला ग, मला नाही फुलं आवडते, केक पेक्षा फुलंच नाही आवडते.
ए खाली बघ.
तर माय तुकडी वाचा वाचा करायचं नाही, केक वाटायचा.
आवडत
बघा बसा सांगायला लागली, आपण ऐकून घ्यावं लागतंय.
माझा आणला चाकू मला कापून द्यायला.
आता ती केक खा कापणारी सासू आहे पण तुमचं चालायचं सगळं. आता त्यांचं कुठं चालू द्यायचा तुम्ही?
मग माझं सगळं चालतंय की माय.
सुनच असती ना.
एक दोन तीन चार पाच.
आता सासूचा बर्थडे आहे, सुनानच फुल मेकअप आणलाय.
मग नाद नाही माय.
पुरीला बी करू द्यायचं की ग?
गद्या.
ऋतुजा पुरीला करू दे ना पुरी
तेव्हा ती पोरग
बायला कोण आहे रे?
पुरीला ओवाळा. सगळेजण एकदाच हात लावा आता.
ए ए साबऱ्या,
चौघीच्या एका ताटाला
हा
तो का द्या घाम.
कोण आहे रे?
घे इकडं.
जानुच्या मैत्रिणी वळायलेले आहेत.
आता काय करू?
गप्पा आता त्या आमच्या मैत्रिणी वावरायला होता.
काय इथं काय जादू?
जानू का
हा ववाळा ववाळा पटापटा.
साखर साखर राहिली की साखर राहिली की.
सगळ्या जणीला एकच ताट द्यायचं.
साखर लय खाऊ घालला का पुन्हा ते केक खायची नाही
नाही नाही मी नाही खंबीर केक खायला.
हाय का? अगं मग इकडे सुनबाईचं लय बघायला तोंडाकडे साखर बघ
माय गप्प बस. मी नाही तशी तोंडाकडे बघ बघा बघायला कशी वळायला त्या कशी नाही ती.
वाळवायला.
वळवायला आता
वळवायले.
चला आणायचं, चला केक कापून घेऊ.
Happy birthday to you.
Happy birth
To you.
त्याला घेऊन जा मला तिथं तिथं आपला तोंड्या बसला
काय गे? नाही घ्यायचं म्हणते.
बाहेर घेऊन जा मला लेकराला.
कोण इकडे धर एक मिनिट.
त्याला कसं लेकराला तोंड वाचले.
काय
चारा मैत्रिणीनं मैत्रिणीला चारा ऐकून
नाही बेलय, उलट हसायला लागले ते आवाजाला.
हे काय अशी लागली यांच्या?
चला या ठिकाणी जानुच्या मैत्रिणी जानुला केक भरवताना,
जमा आधी पुरीला देऊ द्या त्या.
केकाना भरवताना, केक भरवताना जास्त केक वाटोळ करू नका, अन्न अन्न वाटोळ करू नका. उगा मानाला पान करा, पानाला मान करा. इकडे कडूबाई आहे, त्यांना विशब्दान दुखू नका.
हा नाही नाही कोण
हा दुखू नका त्यांना.
अरे केक लपवा की दोन
ए पुरीला आधी पुरीला द्या का त्या.
केकाला उचला, केकाला उचला.
आणि केक उचला रे पटकन.
पोरीला द्या आधी.
अरे केक उचला पलीकडे घ्या थोडासा.
का हो का हो तसं?
ते करायला वाजवायला ना त्या केक मध्ये जाईल सगळं.
पुढे पुढे.
अरे वाजत
पोरं धरायचं.
Happy birthday to you, happy birthday to you.
अहो लेकराची गिफ्ट तरी घ्या ना त्याच्यामध्ये.
काय? अरे बांबडे बांबडे इकडे बघ, इकडे बघ. अरे सगळं करा, इकडे बघ.
जान्हवी बस
बघा मित्रांनो माझे गिफ्ट.
काय काय दिले बाबू?
काय माहित.
Direct Parle biscuit.
हे बघू आपण
सोडी. बघा जानूच्या मैत्रिणी जानूला पार्ले बिस्किट गिफ्ट.
ए आजली कोण वाजवा गेले रे?
इकडं बघा इकडं बघा.
घे अजून एक.
पिलू बेटा चारतोय जानुला.
अहो काय मी गिफ्ट द्यायलोय आता वापस. कोण वाजवा गेले? ओके माझ्याकडून गिफ्ट.
ए घ्या पोरीला बी.
ओ बाय, सूर्य तिच्या हातातलं घेऊन तिला चारतोय.
कला असती ती एक.
डट्टडंग डांगडंग डट्टडंग डांगडंग.
काय पाडतील गे आण.
अरे दादाला देखील केक मायला बघायला की लेकरू मायला
आई अरे वा इकडे जा ना
अर्धा बाय उचलू नको टाका पोरीला
एकट्याला कळमला नेलं नाही काय नाही. हा बरं हात घालू नका रे.
हा हे नाही घ्या.
जाऊ द्या बरं, माझा बर्थडे आहे म्हणावं.
का का थांब. अगं केक खा ग.
दम जरा.
ए खा कुचा कुचा खा.
हो हो दम के मग जरा दमाला घ्या जरा माणूस देते.
हिला बरी होतोय की रे आता मी.
ठेव.
इकडे ये लवकर ये.
हा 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 आज बर्थडे आहे ना, ते ना लग्न आहे म्हण.
बर्थडे आहे लगेच नाही.
का ग नगच म्हणती.
लांब राहिलंय लगन.
हा गेलाय ना माय.
ना तर लगन लावायला बाकीचं.
हा
आता तोंड धुवून आलती काय.
चला बघा मंडळी, हो आज जानूचा माझ्या नातीचा वाढदिवस आहे, बर्थडे आहे. आज मी एक असं शानदार नाव घेणार आहे.
ए ते बंद कर फॅन, पळ लवकर.
हा कोणाला?
जानूच्या बर्थडे मध्ये आज नाव घ्यायचंय.
खाली
अय मालकी इकडे ये.
अय गेलो लवकर आहे नाव.
मला नाही येत नाव.
अगं तू नको घेऊ, अगं हे तू नको घेऊ.
नाही घेत. हो लय
नाना घेणार आहे तर नाव.
बघा आज माझ्या
बताव
नाना घेणार आहे तर.
नातीच्या बड्ड्यामध्ये वाढदिवसामध्ये आज माझ्या बायकोच्या लाडक्या आज नाव घेतो.
घेऊ दे.
कसं घेतोय बघा.
कसं घेतोय बघा आता कसं घेतोय.
शिवानाला बसला नटून, शिवानाला बसला नातीसाठी नटून, आणि हिच्या बाई बसली मला खेटून.
हम्म का ग?
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या टाळ्या टाळ्या.
काय म्हणलं? हिच्या मला बाई बसली मला शिवानाला खेटून. खरं का नाही?
बरं झालं जगे घ्या की माय कोण तुम्हाला घेऊ नका.
अगं म्हातारपणाला तरी घेऊ दे की नाव. आपल्या जवानीत नव्हतं काही, होतं का काही आपल्या काळात?
नव्हतं काय म्हणून आता लय यायलंय माय कुठून यायलंय की कवा द्यायचं आयुष्य गेलं.
हा काय मग आता
आई तू एकदा एकदा तू
हो नाही
लक्षात यायला लागले
बर तू एकदा हा तू आता एकदा हा.
एक लाईन घे. हा
आई नवीन घ्या, नवीन नाव. आतापर्यंत जे आम्ही ऐकलं नाही ना तसं नवीन
आता मला कुठलं नवीन यायला.
ए दा.
घ्या.
तू नवीन नाव घे नाही तर आम्ही केकच खात नव्हतो.
ए कसं वाटायला जानूचा बर्थडे झाला, कसं वाटायले चिवडे?
कॅन्सल केक खाणे कॅन्सल. ए केक खाऊनच की नवीन नाव घ्यायला लावायचंय.
अगं मामा मामा लय हसायला
हा, ए ए रताळे.
हा, खा खा खा, लाजू ना खा. हा, तुला कसं वाटतंय कनू?
मला छान वाटते.
नादर वाटत तुला कसं वाटतंय रे? सांगा करा. ए ए ए कलू,
मी काय पाप केलंय रे?
ये है चॉकलेट और ये मेरा मुंह.
मला लय नादर वाटायलय, मला लय नादर वाटायलय.
तुला कसं वाटतंय? बरं, तुला सकाळी एक नादर व्हायचे ना तुझं नादर सकाळी गज तुझं.
अरे जाऊ द्या की सर आता.
तुला बी घे की.
सर के हे ही लाईन घेऊ दे मला.
हा
पोरीला शिरा केला होता बरं का खायला घरी आम्ही पण.
ए, चला ग.
I
जानू, तुझ्या मैत्रिणीला शिरा खाऊ घाल.
हा हा
I I I
तू ए बाई, काय नाही तसलं तुम्ही येत होता, येत होता, तसलं
मला आवडत.
तरी बा
कायम भांडणं असते आमचे.
वरले
सगळ्याचे. भांडणं करायचे तर करायचे आणि पुन्हा डबल आम्ही गोड होतो.
मध्ये भेटला
आमचे तसले भांडणं नसते.
बरं झाला. ए अग एक बर्थडे झालाय आज.
म्हणजे ह्या दोघीला नको हिला दे, ह्या दोघीला नको हिला दे, अशी कसं चाल?
अगं तरी बटाट्याची भाजी करायची राहिली, चपात्या राहिल्या करायच्या तुम्हाला, तुमच्यासाठी बरं का
बघा, तुमच्यासाठी इतकं केलं मग कशाला आला गं?
happy birthday ला.
तुम्हाला त्याच्यासाठी
मग तुला काय आवडतंय?
ए,
अग तुला शिरा नाही आवडत मग काय आवडतंय?
एकदा शिरा खाऊन बघा, लय छान केलाय.
त्याला खायला झालं.
काय?
बघ, एकदा एकदा माझ्यासाठी मैत्रीण असेल तर मैत्रीण असेल.
वा नाही गावच्या
मामी ही शाबू मामी
तुला तर इतकं मोठं आणलंय की
तिला करावं लागेल.
ए, तिला मिठाच्या गोळ्या लय आवडतात बघ.
मामी
माझ्या मैत्रिणीने गिफ्ट आणले, नुसते कागदावर कागद निघायला लागले. काय आणलंय मलाच काय कळलं गेलंय. माझ्या मैत्रिणीने काय मोठं आणू शकत नाही का बघते.
हं.
बरोबर काय आणलंय ती?
क्लेचर.
हा
बाबो,
मायावरी कानातले जानू. थांबा, हो का अजून कानातले पण आणले ते सर कुठे एक एक हर
पण तसलंच असतंय ग बड्डेला काय असतंय.
हे बघा कानातले.
ओम्या, आपण करू तुला तुझा बर्थडे पुन्हा.
हो.
उठ उठ.
माझा बर्थडे केला नाही.
सांगितलंच नाही तो कडून तिकडून आज कोपऱ्यावरून पोरानं वीज केलं मित्रायनं, तरी त्याला बड्याचा माहिती नाही कानाचा कोण.
मग का ज्यांनी
आता किती शाळा शिकलाय ते तुला माहित नाही का?
हो मग त्याला तर ध्यानात राहत या.
डायरेक्ट चौथी नापास आहे वाघ. वा मा तो बघ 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 कसा खायला, बघ बघ बघ.
तुझी कमी होती बघ. Thank you so much. मी त्याच्याकडून म्हणते तुला.
चला आली लाईन आपली आपली बरोबर.
तू दिलास तुला ती कागद
चला डान्स घ्या, डान्स घ्या, चला डान्स घ्या.
माझ्या येऊ का इकडे या
ती कुणाचं आहे का?
आणि ह्याच्यात डान्स केला हे बघ.
मित्रांनो, ही पन्नास रुपये तिला मी ज्या म्हणजे त्याकडे लवकर गेले तिला आणाय, त्याच्यामुळे तिला काही कळलं नाही म्हणून तिने पन्नास रुपये दिले.
ते कुणाचं आहे रे? धर ती खा धर सांग.
ही बघा, ही स्वरानं क्लचर आणि कानातले स्वरानं दिले. तर ही कॅडबरी पण स्वरानंच दिली आणि जी माझ्याकडनं होतं ती मला माझ्या मैत्रिणीनं सानिकानं दिलं. सर्वांना धन्यवाद मला दिल्याबद्दल.
प्रगतीनं काय दिलं बाई?
पैसे
ती मेन गोष्ट आहे की माय.
डायरेक्ट पन्नास रुपये ती माझ्याकडे ठेवायला झोपीमध्ये कुठे हिवायचे पुन्हा पडायचे.
आवा सगळ्या खरंच झालं पण सुनबाईनं काय दिलं? सुनबाईनं शेंगाच वाढला का?
सुनबाईनं काय दिलं? मी काय दिलं? मी काहीच नाही दिलं.
सुनबाईनं गोट्या
मी गोट्या दिल्या.
चला डान्स वर, चला डान्स, चला डान्स. गाणं म्हणा, गाणं म्हणा.
अगोदर सांगाय. थांबा आता आपल्या आपल्या जागेवर या.
हे काय होतं?
आई भवानी तुझ्या कृपेने तारस भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारस भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वार संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वार संकटाला, आई कृपा करी माझ्यावरी जागरी तोरा दुसारी, आई कृपा करी माझ्यावरी जागरी सारी, आई गोंधळाला ये गोंधळ.
अहो, मला भाजी आहे का? शाबास. ए, टाळे वाजव, टाळे वाजव. अरे वाघ.
मित्रांनो, मला वाढदिवसाच्या तुम्ही सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि तुमचे खूप आभार आहे. तुमचा असाच आशीर्वाद माझ्या पाठीशी राहू द्या आणि मी असेच कॉमेडी व्हिडिओ बनवत राहत जाईन. कॉ म्हणजे सुंदर डान्स, कॉमेडी व्हिडिओ, खूप असेच तुम्हाला हसण्याचे व्हिडिओ आम्ही टाकत राहत जाऊ. आज माझा वाढदिवस होता तर मला खूप जणांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सर्वांना धन्यवाद. I love. धन्यवाद. लाईक
नमस्कार मित्रांनो, माझ्या आज आत्याबाईचा वाढदिवस होता म्हणून सगळ्यांना का आमच्या आत्याबाईला अं, शुभेच्छा दिल्या. माझ्या आत्याबाईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हादरिक हादरिक शुभेच्छा म्हणजे की
धन्यवाद. आणि मित्रांनो, खास करून माझ्या ह्या वाढदिवसाला माझ्या सर्व मैत्रिणी जमल्या होत्या.
धन्यवाद.
मला खूप आनंद वाटला.
मला खूपच आनंद म्हणजे खूपच आनंद झाला. सर्वांना डबल एकदा धन्यवाद. काय
अगं म्हणायचं काहीतरी.
Thank you thank you म्हणा की अगं.
आज माझ्या मैत्रिणीचा बर्थडे आहे.
बर, शाबाश.
आम्ही बर्थडेला आलो.
मी तिच्या बर्थडेला आहे. आमच्या सगळ्या मैत्रिणी आलेल्या आहेत.
धन्यवाद.
म्हणायचं
धन्यवाद. चला
हा हा बोलायचं असतं तसं नसतं. हा अगं अगं
लाज नाही.
नग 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 नग
आज माझ्या मैत्रिणीचा बर्थडे होता म्हणून आम्ही बर्थडेला आलो. सगळ्याला धन्यवाद.
हम्म म्हणा.
झालं एवढं घ्यायचं काय त्याच्यात काय.
लाज आले का, लहान लेकर आहेत, समजून घ्यावं लागतं.
बरं जाऊ दे ना.
चला मित्रांनो, आज तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या जानुचा महाराष्ट्राची
शिरा बनवलाय काय?
हा हो, ते बनवलं आहे की त्यांना पोरीनं.
सुपरस्टार फेवरेट टिकटॉक स्टार हिचा आज वाढदिवस होता आणि हा वाढदिवस आज संपन्न झालेला आहे. तुमच्या आशीर्वादामुळं आज हे सगळं घडतंय मित्रांनो. तुमचा सपोर्ट असंच तुमचं आमच्यासोबत राहू द्या आणि आम्हाला समाजसेवा करण्याची संधी नक्कीच तुम्ही देत राहा. आणि आज आ- उद्या आम्ही जानुच्या वाढदिवसानिमित्त जानुच्या वाढदिवसानिमित्त आम्ही उद्या नारळ वाटप
मी माझ्या बर्थडेला ही ड्रेस घालून जाणार.
हम्म.
वृद्धाश्रम, अनाथ आश्रम आणि अनाथ
ऐ
उद्या जायचंय ना आपल्याला?
आश्रमामध्ये आम्ही जाऊन स्वतः
मी कुणाचं होतं राहिलेलं?
नारळाचं वाटप करणार आहोत आम्ही सगळीकडे जाऊन.
हा घ्या.
मित्रांनो, ह्या उन्हाळ्यामध्ये खूपच, या वर्षी खूपच ऊन पडले, त्याच्यामुळे अनाथ आश्रम, वृद्धाश्रम मध्ये आम्ही जाणार आहोत आणि नारळ पाणी वाटप करणार आहोत.
दिलं होतं रे, पण तिथं त्या थोडं डान्स करण्यामुळं. हा हा होय.
त्यांचं तरी त्याचा म्हणजे खूप भारी वाटतं. तिथं आम्ही जाणार आहोत. आम्ही दोन तीन वेळेस गेलेलो आहोत.
हा की खरं.
दिवाळीच्या पण टायमाला आम्ही त्यांना फराळ केली होती. इतकं भारी वाटतंय ना मित्रांनो, आम्हाला जायचं म्हणलं ना इतकं उत्सुकता होतात ना आम्ही आम्ही तिथं जाऊन नारळ पाणी वाटणार आहोत.
अजून जाणार आहोत आम्ही डबल.
धन्यवाद. लाईक फॉलो करा. लाईक फॉलो करा.
धन्यवाद.
धन्यवाद.
लाईक.
जानुच्या वाढदिवसानिमित्त आम्ही डायरेक्ट नारळ पाणी वाटणार आहोत वृद्धाश्रम, अनाथाश्रम आणि अपंग मुलांची शाळा या ठिकाणी. बरोबर आहे का माऊलीनो?
अय जानू, भात वडेल प्लेट.
थांबा आता, गप्प बसा आता, आई बोलणार आहे, तिला शब्दांना दुखू नका.
मग काय मला काय काय येईल रे, काय काय नाही. आता हो का मा- माझ्या नातीचा वाढदिवस होता, आम्ही नारळ पाणी आणले.
काय जी घडल ती घडल आता इडवा.
एक वर्ष बदाम शेक अ, वाटप केली, एक वर्ष तळं भरलं, त्या वर्षी आम्ही वडापावची व ही केली, वाटप केली.
व्यवस्था केली. हा, वृद्धाश्रम मध्ये केलं, फराळाचं केलं, दोन तीन ठिकाणी फराळ केलं.
हा आता या अ, एक एक वर्षी अ, पहिल्या पाण्या दिवशी फराळाचा वृद्ध आश्रमामध्ये, अनाथ आश्रमामध्ये हे घेऊन गेलो आम्ही, तिथं त्यांना ती वाटप केलं. आता यंदा आता जानुचा वाढदिवस आहे, आज वाढदिवसाच्या निमित्ताने आता नारळ पाणी एकदा घेऊन जायचंय. उद्याच्याला, उद्या जायचंय का परवा जायचंय, पण जायचंय.
आई पाय पडू दे.
हा ओके,
पाय पडू दे.
सगळ्याला धन्यवाद.
धन्यवाद. असंच प्रेम राहू द्या, लाईक फॉलो सपोर्ट करीत राहा.
असंच प्रेम राहू द्या, असंच लाईक फॉल करा, सपोर्ट करा. माझं बी तुमच्यावर सगळ्यावर प्रेम राहील. माझ्या बी आशीर्वादानं तुमचं चांगलं होईल, तुमच्या आशीर्वादानं माझं पण चांगलं झालंय. अजून असंच राहू द्या.
बरं आई, पाय पडू दे या गोष्टीवर.
हा पडा पडा, आशीर्वाद आशीर्वाद. असंच मोठं स्टार बना, चांगलं शिक्षण शिका, चांगलं होऊ द्या.
धन्यवाद.
सगळ्याला धन्यवाद करते अजून एकदा.
हे बघा, हे आमचा लास्ट ज्युनियर संघा उर्फ संघकारा या ठिकाणी सगळ्यांचं आता अं, धन्यवाद व्यक्त करतोय. ए बाबड्या, बाबड्या, ए बाबड्या, बाबड्या, इकडे बघ, इकडे बघ.
ए ममडी, हक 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 भयो.
वाय खातोय की नुसतं. हा धन्यवाद कर, धन्यवाद कर, धन्यवाद म्हणा. हे तिच्या, हा धन्यवाद.
काढा कपडे पळा पुन्हा नाचाडाच्या मुली.
हा.